सगळ्यात आधी आपण त्यासाठी जिरं भाजून घेऊया. जिरं खरपूस भाजून झालेलं आहे आपलं. तुम्ही पाहू शकता जिऱ्याने रंग बदलला आहे. त्याला आता मी काढून घेते. जिऱ्याचे प्रमाण या मसाल्यामध्ये जास्त घ्यायचं असतं. मसाले भात, वांगी भात, वाल भात, तोंडली भात, फ्लॉवर भात हे सगळे भात आपण या मसाल्यामध्ये इझिली करू शकतो जेव्हा मसाला रेडी असतो तेव्हा. धणेसुद्धा आपण असेच भाजून घ्यायचे. आपले धनेही छान व्यवस्थित क्रंची भाजून झालेले आहेत. जास्त काळे पण करू नका, पण त्यातला अरोमा व्यवस्थित आला पाहिजे इथपर्यंत तरी आपण त्यांना भाजलंच पाहिजे. तर मी धणे काढून घेते. याच्यामध्ये धन आणि जिऱ्यामध्ये जिऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि धन्यापेक्षा काळी मिरीचं प्रमाण कमी आहे, कारण आपल्याला त्याचा जिऱ्याचा अरोमा खूप छान येतो या भातामध्ये. आपले काळी मिरी पण छान भाजून झाले. आता आपण त्यांना बाहेर काढूया. मिरच्या भाजणार आहोत. लाल मिरचीचे प्रमाण या मसाल्यात थोडं कमी घ्या, कारण नाहीतर मसाला लालसर होतो हा. आपल्या मिरच्या पण छान भाजून झाल्या आहेत. मिरच्यांना आपण फक्त थोडं नावाला भाजायचे का. हे सुकं खोबरं जे आहे ते आपण मात्र कुरकुरीत भाजायचे. मी या कुठल्याही गोष्टी भाजताना तेलाचा वापर केलेला नाहीये. ह्या सुख्याच भाजायच्या आहेत शक्यतो, कारण खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतं, त्यामुळे वेगळं असं तेल घालून भाजायची गरज नाहीये. जसं खोबरं काळसर थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून आपला जो मसाल्याचा रंग असतो तो थोडा काळपट होतो आणि तसाच मसाले भात दिसतो जसा आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो. त्यामुळे ही ट्रिक इकडे अशी आहे की खोबरं भाजताना बऱ्यापैकी काळसर भाजायचं, अगदी कडू होईपर्यंत नाही, पण त्याला सफेद ठेवायचं नाही. आणि मी आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहे.
आणि ह्याला पुन्हा आपल्या काढून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी सगळे वेगवेगळे वस्तू ज्या भाजलेल्या आहेत त्या इथे एकाबरोबर एक ठेवलेल्या आहेत. आपला जो सगळा मसाला आहे जो आपण खरपूस भाजून घेतलाय तो आपण या मिक्सर ग्राइंडरमधनं ड्राय वाटून घेणार आहे. आपल्या घरी हा मसाला कुटून घेतला जायचा खलबत्त्यात वगैरे, पण आता मिक्सर असल्यामुळे इझिली आपण हा घरच्या घरी वाटून घेऊ शकतो. तर मी त्याप्रमाणे हा वाटून घेते थोडा थोडा. तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपला असा मसाले भाताचा सुखा मसाला तयार झाला आहे. हा मसाला वाटाणे भात, वाल भात, तोंडली भात, फ्लॉवर भात ह्या सगळ्यासाठी वापरते, पुलाव. आणि हा मसाला नुसता वापरला तरी पण त्याला एवढी छान टेस्ट येते. आता करून ठेवलाय जास्त क्वांटिटीमध्ये आणि तो बॉटलमध्ये स्टोअर करणार आहे आणि असाच ठेवणार आहे. हा 3 ते 4 महिने व्यवस्थित राहतो, त्याला काहीही होत नाही.